नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील काही मालिका वर्षानुवर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करतात, तर काही मालिका अवघ्या काही महिन्यातच आपला गाथा गुंडाळतात. स्टार प्रवाह वाहिनीवरील एका मालिकेसोबत सध्या असंच काही घडलंय. अवघ्या 3 महिन्यात ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. ऑक्टोबर महिन्यात ही नवी मालिका सुरू झाली होती. या मालिकेचं नाव आहे काजळ माया. वंशामधील विलक्षण सुंदर असलेल्या आणि तंत्रविद्येत प्रवीण असलेल्या पर्णिका नावाच्या चेटकिनीची गोष्ट या मालिकेत दाखवण्यात आली होती. यामध्ये अक्षय केळकर आणि नवोदित अभिनेत्री रुची जाईल यांच्या मुख्य भूमिका होत्या. दरम्यान नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच काजळ माया ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याचं समजलं. त्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीवर तुझ्या सोबतीने ही नवी मालिका लवकरच सुरू होणार आहे. रात्री 9 वाजता ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नवीन मालिकेमुळे काजळ माया ही मालिका अवघ्या 3च महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. 27 ऑक्टोबर 2025 रोजी ही मालिका सुरू झाली होती. काजळ मायाचा नवीन प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोला अंतिम भाग असं कॅप्शन दिलेलं आहे. त्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. अवघ्या 3च महिन्यात ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेचा अंतिम भाग 11 जानेवारीला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.